नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता डेकन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाण तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आज मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील व तसेच मित्रांनो इडशी येथील हे होते याचे सोयाबीन